आयला उंबऱ्यासारखा दुःखडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आणि म्हणून या ठिकाणी जमलेले माझे रसिकजन म्हणजेच हा माझा परिवार आहे. या ठिकाणी हे माझे कलाकार आणि हा माझा रसिकजन हा पूर्ण एक रंगदेवतेचा कलाकार आहे. म्हणून हे रंगदेवते, हे रंग नटेश्वरा, माझ्या या संपूर्ण परिवारासाठी हा अजान पामर तुझ्याकडे याचना करतोय. मला काय म्हणायचं आहे लक्षात घ्या. सौख्य नांदो सदा ऐसे वरदान दे, सौख्य नांदो सदा ऐसे वरदान दे, परिवारास या जीवन तू छान दे, परिवारास या जीवन तू छान दे. ना पडावी कधीही कशाची कमी, ना पडावी कधीही कशाची कमी. धनधान्याचे कोठार ते महान दे, धनधान्याचे कोठार ते महान दे, परिवारास या जीवन छान दे, परिवारास या जीवन छान दे. महापुरुषाच्या चरणी करीतो अरदास, महापुरुषाच्या चरणी करतो अरदास. नित्य घडावी सेवा हेची दान दे, नित्य घडावी सेवा हेची दान दे, परिवारास या जीवन छान दे, परिवारास या जीवन छान दे.
जन्मदात्या मायपित्याला प्रणाम करून, परमपिता परमेश्वराला ध्यानी मनी ठेवून, चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती लाडक्या गजाननाला वंदन करून, रंगदेवता या नटेश्वराला त्रिवार अभिवादन करून, अखंड महाराष्ट्राचे दैवत श्री राजे छत्र शिव छत्रपतींना मानाचा मुजरा करून, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊला मानाचा मुजरा करून, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून, मराठी अस्मितेचा मानबिंदू महाराष्ट्राचा ठाण्यावा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, आज या आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक पिंपळवाडी विकास मित्र मंडळ मुंबई ग्रामस्थ कासे तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी यांच्या माध्यमातून शक्तिपुरा नाचाचा जंगी सामना आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी आम्हाला आमची कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. या ठिकाणी आम्ही शक्तिवाले नवीन तरुण मंडळ नृत्य कला पथक चांदिवडेवाडी तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी या अलोट गर्दीमध्ये काही कलावंत ख्यातनाम शाहीर देखील उपस्थित आहेत उपस्थित आहेत. त्यामध्ये आमचे गुरुवर्य समान आदरणीय किशोरजी धनावडे, आदरणीय तेजल पवार गोताडजी, त्याचप्रमाणे सुधाकर मास्तरजी असे अनेक शाहीर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. आजचा हा कार्यक्रम ज्यांच्या साथीने, ज्यांच्या संगीताच्या साथीने हा पुढे घेऊन जात आहे ते माझे ढोलकेपट्टू Shubham Sawant, Saurabh Tatkare, keyboard master Sandesh Gotad, Octopad master Pankaj Dada, banjo master Pranesh Shigwan आणि आजचा हा माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आमचे साऊंड सिस्टीम मास्टर पर्याल दादा, या सर्वांना मानाचा मुजरा करून त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या गावचे प्रमुख म्हणून आदरणीय सतीशजी नलावडे, आदरणीय वि विजयजी धामापूरकर, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय प्रभाकर धनावडेजी आणि सुभाष धनावडेजी, तसेच कीर्तिराज सागवेकरजी या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांना मानाचा मुजरा करून मी माझ्या पहिल्या बाजूला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.